नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती डेली सराव सिरीजचा दिवस 6वा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीसाठी मराठी व्याकरणाच्या PYQ प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. हे सर्व प्रश्न याआधी तलाठी भरतीला विचारण्यात आलेले असल्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक देखील करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 101, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, ढोर आपण आपल्या जनावरांना काय म्हणतो? गुरं ढोरं असं म्हणतो. तर या ठिकाणी ढोर हा शब्द कशासाठी वापरला जातो? गुरांसाठी किंवा जनावरांसाठी वापरला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, जनावर हा या शब्दाचा अर्थ होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 102, खालील शब्दाचा समास ओळखा. पाला पाचोळा. मित्रांनो, पाला पाचोळा याच्यामध्ये काय होतंय तर पाला पाचोळा हे दोन समान अर्थात शब्द एकत्र येत आहेत आणि याच्यातून त्याचसारख्या इतर शब्दांचा बोध होतोय. आणि आपण काय पाहिलेलं आहे तर जर दोन समान महत्त्वाचे पद एकत्र येऊन सामासिक शब्द तयार झाला तर तो कोणता असणार आहे? द्वंद्व समास असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, द्वंद्व समास. त्यासोबतच पाला पाचोळा म्हणजे फक्त पाला आणि पाचोळा का, त्यासोबत इतर कचरा देखील असणार आहे ना, म्हणजेच पाला पाचोळा आणि इतर असा ज्यावेळी विग्रह होणार आहे त्यावेळी कोणता समास असणार आहे? समाहार द्वंद्व समास असणार आहे. म्हणजे या ठिकाणी द्वंद्व समास आहेच. कोणता प्रकार आहे? समाहार द्वंद्व. काय काय लक्षात ठेवणार, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास आणि दोन्ही पदे समान महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास असतो. याप्रमाणे या ठिकाणी द्वंद्व समास आलेला आहे. प्रश्न क्रमांक 103, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बुडत्याला काडीचा आधार. आता मित्रांनो, एखादा व्यक्ती खूप संकटात आहे आणि त्याला थोडीशी देखील मदत झाली तरी ती देखील त्यासाठी खूप असते, यासाठी ही म्हण वापरली जाते. म्हणजेच संकटकाळी थोडीशी मदत देखील मोलाची ठरते, घोर संकटाच्या वेळी दुसऱ्याचे थोडेसे सहाय्यसुद्धा मोलाचे वाटते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, बुडत्याला काडीचा आधार. म्हणजेच अतिशय वाईट परिस्थितीमध्ये असताना थोडीशी मदत देखील खूपच उल्हासदायक किंवा दिलासादायक असते. प्रश्न क्रमांक 104, भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले? मित्रांनो, भुरा हे आत्मकथन आहे शरद बाविस्कर यांचं, म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच अक्कर माशी नावाचं आत्मचरित्र आहे शरणकुमार लिंबाळे यांचं. यावर देखील परीक्षेला प्रश्न आलेला होता. अक्कर माशी शरणकुमार लिंबाळे.
प्रश्न क्रमांक 105, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची कादंबरी लिहून झाली. या ठिकाणी पहा, तिची कादंबरी लिहून झाली आणि या ठिकाणी काय म्हणतोय आपण, कादंबरी लिहून झाली. दोन कादंबरी असतील तर कादंबऱ्या लिहून झाल्या, म्हणजेच या ठिकाणी कादंबरी हे कर्म आहे आणि कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणून कर्मणी प्रयोग आहे. त्यासोबतच पहा, लिहून झाली हे शब्द काय दाखवतायत, क्रिया पूर्ण झाली याचा बोध होतोय. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी ज्यावेळी कर्मणी प्रयोग असेल आणि त्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झाली असं लिहिलं असेल तर त्या ठिकाणी क्रियेचं समापन झालं असं समजून समापन कर्मणी प्रयोग आहे असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 असणार आहे. प्रश्न क्रमांक 106, खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक. मित्रांनो, चपराक म्हणजे एखाद्या सणसणीत कानाखाली लावणे, त्याला दुसरा शब्द कोणता असतो, चापट. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, चपराकला समानार्थी चापट, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 107, पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो, पांगिरा ही कादंबरी आहे विश्वास पाटील यांची, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो त्यांनी महानायक नावाची कादंबरी देखील लिहिली आहे आणि ती कादंबरी कोणाच्या आयुष्यावर आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या. प्रश्न क्रमांक 108, तोंडघशी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, तोंडघशी पडणे म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी आपली फसवणूक होणे, फसगत होणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 109, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. वाद. मित्रांनो, वाद हा शब्द आहे तो अनेक शब्दांसाठी येतो, परंतु वाद या ठिकाणी आपण काय घेणार आहे, वाद म्हणजे भांडण, वाद म्हणजे तंटा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 4, तंटा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 110, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. छकुलीने बाहुलीस झोपवले. मित्रांनो, छकुलीने बाहुलीस झोपवले वाक्यामध्ये कर्ता कोण आहे, छकुली. कर्म कोण आहे, बाहुली. आणि झोपवले क्रियापद. आता या ठिकाणी पहा, छकुलीने झोपवले किंवा अक्षयने झोपवले, काय फरक पडला, झोपवले बदललं नाही. बाहुलीला झोपवले, बाहुल्यांना झोपवले, काही फरक पडला का, नाही पडला. म्हणजे या ठिकाणी कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार क्रियापदाचं थांबवले, सॉरी क्रियापदाचं झोपवले हे रूप बदलत नाही. आणि ज्या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्ता किंवा कर्म यानुसार बदलत नाही त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्यायी 2.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 111, पितळ उघडे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य वाक्य ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, पितळ उघडे पडणे म्हणजेच एखादी गुप्त गोष्ट किंवा एखादी चुकीची गोष्ट उघडकीस येणे. मग या ठिकाणी पहा, जादू तोंडा करणाऱ्या भोंदूबाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने पितळ उघडे पाडले म्हणजेच त्याच्या गुप्त गोष्टी उघड केल्या, तो फसवतोय, तो फसवणूक करतोय, या गोष्टी जगासमोर आणल्या. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 हा पितळ उघडे पडण्यासाठी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 112, खालील शब्दाचा समास ओळखा. दरमजल. या ठिकाणी पहा, दरमजलचा विग्रह कसा होणार आहे? दरमजल म्हणजे प्रत्येक मजल. ठीक आहे. आणि मित्रांनो, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद अव्यय असतं त्या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, ते महत्त्वाचं देखील असतं आणि त्या ठिकाणी अव्ययभाव समास असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. दरमजलमध्ये काय आहे? अव्ययभाव समास, कारण याच्यामध्ये पहिलं पद दर किंवा प्रत्येक हे काय आहे? अव्यय आहे आणि ते महत्त्वाचं देखील आहे, म्हणून या ठिकाणी अव्ययभाव समास आहे. लक्षात काय ठेवणार? प्रथम पद प्रधान अव्ययभाव, द्वितीय पद प्रधान तत्पुरुष. दोन्ही पदे प्रधान असतील तर द्वंद्व आणि दोन्ही पदे प्रधान नसून तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 113, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अनास्था. मित्रांनो, अनास्था म्हणजे विश्वास नसणं, श्रद्धा नसणं. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? आस्था. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अनास्थाला विरुद्धार्थी आस्था, आशाला विरुद्धार्थी निराशा. प्रश्न क्रमांक 114, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रहार. मित्रांनो, प्रहार म्हणजे एखाद्यावर केलेला वार, एखाद्यावर केलेला आघात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? प्रवाहाला समानार्थी शब्द घाव, पर्याय 4. घाव, आघात, प्रहार, त्यासोबतच वार हे काय आहेत? समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 115, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. या ठिकाणी पहा, व्यायाम केला तर पहिल्या गोष्टीवर दुसरी गोष्ट अवलंबून आहे तरच शरीर घाटदार होईल. आणि आपण काय पाहिलं, जर पहिल्या गोष्टीवर दुसरी गोष्ट अवलंबून असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे? संकेतार्थी वाक्य. एक क्रिया घडणं दुसऱ्या गोष्टीवर असेल तर संकेतार्थी वाक्य असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. त्या वाक्यामध्ये सहसा काय आलेलं असतं? जर तर आलेलं असतं. आणि मित्रांनो, जर तर न जोडलेलं वाक्य कोणतं? संकेतार्थी वाक्य. आणि जर मित्रांनो जोडणीवरून घेतलं तर ते काय असणार आहे? मिश्र वाक्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 116, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. औरस. मित्रांनो, औरस म्हणजे जो कायदेशीर आहे असा. आता एखादा औरस पुत्र म्हटलं जातं म्हणजे तो त्याच्या सख्ख्या बायकोचा आहे किंवा पहिल्या बायकोचा आहे किंवा कायदेशीर बायकोचा आहे. आणि दुसरा असतो अनौरस म्हणजे बेकायदेशीर, तो त्याच्या बायकोचा नसतो किंवा तो बेकायदेशीररित्या जन्माला आलेला असतो, म्हणजे लग्न न केलेल्या बायकोपासून झालेला असतो, त्याला काय म्हणायचं? अनौरस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर औरसला विरुद्धार्थी अनौरस, पर्याय 1. औरस म्हणजे कायदेशीर, अनौरस म्हणजे बेकायदेशीर. प्रश्न क्रमांक 117, खालील उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. किती सुंदर आहे तिचे अक्षर. या ठिकाणी पहा, किती सुंदर आहे तिचे अक्षर उद्गारार्थी वाक्य आहे. काय करायचं आपल्याला? विधानार्थी करायचं आहे. तिचे अक्षर खूप सुंदर आहे. कितीला काय केलं? खूप केलं, बाकी आहे असं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 118, खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, नकारार्थीचं होकारार्थी करायचं असू दे किंवा होकारार्थीचं नकारार्थी करायचं असू दे, त्या ठिकाणी काय करायचं? वाक्यातील शब्दांची विरुद्ध रूपं घ्यायची, विरुद्धार्थी रूपं घ्यायची. मग या ठिकाणी पहा, प्रार्थनेला हजर राहावे, प्रार्थनेला विरुद्धार्थी काय घेऊ शकत नाही आपण, घ्यायचंच नाहीये. हजरला विरुद्धार्थी काय असतं? गैरहजर. राहावेला विरुद्धार्थी राहू नये, म्हणजे काय? प्रार्थनेला गैरहजर राहू नये याचा अर्थ देखील काय असतो? प्रार्थनेला हजर राहावे असं असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, प्रार्थनेला गैरहजर राहू नये. प्रश्न क्रमांक 119, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. चिरंतन. मित्रांनो, चिरंतन खूप काळ टिकणारे, त्याला विरुद्धार्थी काय असतं? अल्पकाळ टिकणारे म्हणजेच क्षणभर टिकणारे, क्षणभंगूर, पर्याय 2.
चिरंतनला समानार्थी शब्द चिरकाल. प्रश्न क्रमांक 120, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निर्धार. मित्रांनो, निर्धार करणे म्हणजे निश्चय करणे. ठीक आहे, एखाद्या गोष्टीचा निर्धार केला, एखादी गोष्ट ठरवली म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा निश्चय केला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि याचसारखे या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.